नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhajekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे वाजले चार आणि मित्रांनो आपण आलो एक जबरदस्त व्हिडिओ बनवण्यासाठी. हा हा तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे ना हा फिशिंगचा होणार आहे. आज आपण बऱ्याच दिवसानंतर आणि फर्स्ट टाइम रॉड फिशिंगला आलोय. हो मित्रांनो, आज मी आलोय रॉड फिशिंगसाठी. तर मित्रांनो मी सुद्धा एक रॉड घेतलाय, तुम्हाला मी दाखवतो रॉड कोणता घेतला ना, आपल्यासोबत कोण कोण आहेत आपले मित्र ते पण तुम्हाला दाखवतो. तर चला आता आपण आलोय समुद्रावर. हे बघा इकडं आहे समुद्र, खूप मोठा अरबी समुद्र आहे आणि आपण आलोय कोरलई आणि बोरलीच्या मध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला फिशिंगचा बघायला भेटणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. चला जाऊया आता, तुम्हाला दाखवतो आपला सेट वगैरे कसा आहे तो. आता आपण आहोत फिशिंग करतो त्या स्पॉटवर आणि तुम्हाला दाखवतो मी कोणासोबत आलोय. इकडे बघता, इकडे आहे गुड्डू. गुड्डू माझ्या गावातीलच आहे पोरगा. आणि प्रसाद इकडे बघ, आणि प्रसाद आला, प्रसाद रोटकर आणि गुड्डू रोटकर. तर आपण ह्या आपल्या दोन मित्रांच्या सोबत आलोय. आणि मित्रांनो सगळ्यात अगोदर तुम्हाला आपला सेटअप दाखवतो मी कोणता रॉड घेतलाय. तर इकडे बघताय हा रॉड घेतलाय विक्टोरिया स्पिन आणि डायवाचा रील आहे. आणि इकडे बघताय इकडे गुड्डू आहे ना, गुड्डू बाईट फिशिंग करणार आहे आणि प्रसाद पण वाटतं. प्रसाद तू काय करणार आहेस? Spinning, bite fishing. तर मित्रांनो मी आता शिकायला आलोय. गुड्डूने मला आता सगळं सांगितलं कसं टाकायचं, कसं स्पिन करायचं. माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे आणि पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळे मी गुड्डूकडून आता जराशी माहिती घेतली. आता मी ट्राय करतो, माझा पहिलाच दिवस आहे. तर बघू आज मला वाटत तर ना मला मच्छी लागेल, नशीब असला तर लागू पण शकतंय. पण मित्रांनो आपण आलोय दोन या मुलांसोबत, आपल्याला थोडा एक ना एक दोन काय ना काय तर आपला मच्छी नक्कीच लागेल. तर इकडे बघताय आता गुड्डूची तयारी चालू आहे. तर चला मित्रांनो मी आता सुरुवात करतोय. या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मी येथे स्पिनिंग करतोय आणि गुड्डू चाललाय बाईट स्पिनिंग करायला. तर चला आता निघूया आता. आणि इकडं मित्रांनो बघा याला काय तर लागलं गुड्डूला, बघूया काय लागला आता. काय लागला? आहे आहे इचोन काय? वा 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 वा, पहिलाच लागला इचोन. लागला तर पहिलाच बघा काय लागला. प्रसाद इकडं आहे, मी स्पिनिंग करते, जमते थोडा थोडा, बघू आता. काय तरी लागलं, निस्पाट लागलाय. लागला काहीतरी मित्रांनो, लागलाय नक्की तर लागलाय. कसबी म्हणूनच काढतो. काय हाय? हा गोबेरा बघू हात. आईच्या गावात हा बघा ना, आई शपथ, आईच्या गावात कडक. असं असं एक नंबर काम काढला. आणि मित्रांनो आम्हाला बरेच वेळानंतर भेटलाय. चार वाजता आलो आणि आता वाजले साडेसहा. अरे हा बघा कसला लागलाय गोबेरा, एक नंबर. आणि हा गो गुड्डूने काढला, शेवटीला एक्सपिरियन्स आहे त्याला भरपूरच. हा बघा कसला भारी. मित्रांनो सात वाजलेत आणि इकडं प्रसाद आहे, गुड्डू आहे आणि इकडं मी. आणि आम्हाला इकडं आता भेटला मस्त एक एक गोबेरा. आवाज येते का माहिती नाही, वारा जाम आहे, समुद्रकिनारी भरतीचा टाइम आहे. सात वाजायला आलेत. आता एक काम पक्क झालंय, तर लागलाय. आलो होतो चार वाजता, बघू अजून आपण फिशिंग करू थोडीशी. साडेसात वाजलेत आणि आता समुद्राला भरपूर भरती आले आणि लाटा पण जाम येतात. तुम्हाला दिसत का माहिती नाही, या बाजूला भरपूर लाटा येतात. आणि आता साडेसात वाजलेत आणि गुड्डू या बाजूला आहे ना, एकटाच फिशिंग करतो. तिकडे बघा एकटाच आहे तो. बोलला तुम्ही बाहेर निघा. आता आम्ही बाहेर आलो, आपला तर पहिलाच दिवस आहे आणि मी आता बाहेर आलो. प्र- प्रसाद पण बाहेर आला आणि गुड्डू आता तिकडे एकटाच फिशिंग करतोय. तर मित्रांनो आता साडेसात वाजले, चालू पडत आला आणि आता नेमका पाऊस पण सुरुवात झाली. पावसाने आम्हाला भिजवलं थोडंसं. आता बघू, अजून भरपूर पाऊस येतोय. अजून आम्ही थोडी फिशिंग करणार आहोत. कालोखामध्ये मस्त मच्छी लागतंय. आता साडेसातच वाजलेत, अजून आम्ही एका तास करू फिशिंग. मित्रांनो रात्रीच्या आठ वाजलेत आणि आता आम्ही फिशिंग संपवले, थांबवले आणि आता निघालो घरी. तर मित्रांनो आपण आलो होतो चार वाजता फिशिंगला. आजचा आपला पहिलाच दिवस होता फिशिंगचा. तुम्हाला आजचा फिशिंगचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्स करून नक्की सांगा. शुभ सकाळ मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे. मित्रांनो आपण काल गेलो होतो फिशिंगसाठी, तुम्ही बघितलं, आणि यायला आपल्याला खूप वेळ झाला, म्हणजे रात्र झाली, जवळजवळ साडेआठ नऊ वाजले घरी पोहोचेपर्यंत. आल्यानंतर आम्ही मस्तपैकी फ्रेश झालो आणि आजचा दुसरा दिवस. आणि मित्रांनो आज आपण बनवणार आहोत गोबेराची रेसिपी. आपल्याला काल गोबेरा भेटला होता, त्याचीच आपण आज रेसिपी बनवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण बनवणार आहोत गोबेराचा फ्राय आणि त्याच्यानंतर कालवण. तर मित्रांनो तुम्हाला मी आज फ्रायची रेसिपी दाखवणार आहे गोबेराची. तर इकडं बघता मित्रांनो, इकडं गोबेराचे ह्या चार पाच तुकडे आहेत, हे रशासाठी हे तुकडे केलेले आहेत. आणि आपण मीठ मसाला सर्व रवा, लसूण आणि जिरा आहे, त्याच्यामध्ये आंबोशी टाकायला घेतले, आंब्याचे आहे. तर मित्रांनो आपण काल गेलो होतो द तिघे जण आणि आम्ही दोघांनी तो प्रसाद आणि मला असं दोघांना मी वाटा करून घेतला गोबेरा. तर चला मित्रांनो आता आपण रेसिपी बघूया. आणि मित्रांनो आता आपण सुरुवात करतो. सगळ्यात अगोदर आपण ह्या फ्रायला आपण तुकडा केलात ना, त्यासाठी आपण मीठ मसाला लावून घेऊ, म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी. तर इकडं बघता अगोदर आपण घेतलं मीठ थोडासा चवीपुरता, आणि त्याच्यानंतर आपण घेणार आहोत त्याच्यामध्ये लाल तिखट मसाला, जवळजवळ तीन चमचे घेतलेत आपण. त्याच्यानंतर हळद, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला आणि मस्तपैकी त्यांना आता एकजीव करून घ्यायचा आपण. चांगला असा लागला पाहिजे त्याला मीठ मसाला, सर्व मसाला आहे ना चांगला असं लावून घेऊ अगोदर. मित्रांनो इकडं बघताय आपण तुकड्यांना मस्तपैकी मीठ मसाला लावून घेतला आहे आणि या बाजूला रशासाठी इकडं बघताय त्याला पण आपण मीठ मसाला हळद वगैरे लावून सगळं घेतलेलं आहे. आणि या बाजूला आपण ठेवला आहे तवा गरम करत. आता सगळ्यात अगोदर लसूण आणि जिरा, वरून थोडा आणखी जिरा टाकला.
ही मित्रांनो आमची घरगुती पद्धत आहे फ्राय बनवण्याची. आणि इकडं बघता मित्रांनो मस्त आहे की हा बघा कसला तुकडा पाडलात गोबेराच्या, एक नंबर. तर आता आपण सुरुवात करतोय. आणि इकडं रव्यामध्ये हे मस्त की असा लेप लावून घेतला त्याला, म्हणजे कुरकुरीतपणा चांगला येईल त्याला. तर चला बघा हे तुकडे टाकले. आता ह्या सर्व तुकडा आहेत ना मस्तपैकी रव्यामध्ये लेप लावून तव्यावर टाकायचे आहेत. एकदम साधे आणि सोपी आपली घरगुती पद्धत आहे. तर ही पद्धत तुम्हाला आमची कशी वाटली कमेंट्स करून नक्की आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते लिहा. हे बघा, आणि शेवटचे तुकडे. तर चला मित्रांनो आपण सर्व तुकडे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत तव्यावर आणि आता याची त्याला मस्तपैकी शिजवून देऊ. जवळ आता पाच दहा मिनटं शिजू दे त्यांना चांगल्यापैकी. तर वेळोवेळी पलटी करायला लागेल. आणि या बाजूला आपण चढवतो रस्सा. तर इकडं बघताय, इकडं आपण हे घेतले कढई आणि या बाजूला आपल्या तुकड्या. आणि या बाजूला मित्रांनो आपण कालवणासाठी कढई ठेवले, ती मस्त गरम झाले. आता त्याच्यामध्ये तेल टाकलंय, तर मस्त गरम होतं त्याला पण. आणि या बाजूला आपण रस्सा बनवतोय. या बाजूला आपली फ्राय रेसिपी चालूच आहे. सगळ्यात अगोदर टाकूया आपण जिरा आणि लसूण. जिरा हां, आणि याच्यामध्ये सगळ्यात अगोदर टाकतोय आपण थोडासा ग मसाला, आपला घरगुती मसाला आहे. आपण याला लावून ठेवलेलाच आहे इकडं, तरी पण आपण थोडासा टाकतोय, थोडासा तिखटपणा येण्यासाठी आणि लाल कलर येण्यासाठी, कारण मच्छीचा कालवण बोलला तर झणझणीतपणा थोडासा आलाच पाहिजे. तर चला मित्रांनो आता आपण त्याच्यामध्ये ॲड करूया आपलं मच्छी. वा, आणि मस्तपैकी ह्याला शिजू द्यायचा. आता पाच दहा मिनटं आपल्याला शिजायला लागतील. ते आपण टाकतोय आंबोशी, आंब्याची आंबोशी आहे आंबटपणा येण्यासाठी. मित्रांनो पाच मिनिटानंतर आता आपण ह्या तुकड्या पलटे करून घेणार आहोत एक बाजूने. बघा मस्त असा कलर पण आला छान. आता सर्व तुकडे आपण पलटे करून घेतोय. हे बघा सर्व तुकडे आपण मस्तपैकी पलटे करून घेतले. तर एक बाजूने शिजल्यात, आता एक बाजूने शिजू द्या मस्तपैकी अजून. मित्रांनो दहा मिनिटं झाली आणि दहा मिनिटानंतर इकडं बघता आपला कालवण पण रेडी आहे आणि तुकडा पण रेडी आहेत. आणि मस्तपैकी आपला आता कालवण पण झाला आहे, मच्छीचा तुकडा पण तळून झाला. तर मित्रांनो अशी आप आजची आपली रेसिपी होती गोबेराची. तर मित्रांनो तुम्हाला गोबेराची रेसिपी कशी वाटली कालवणाची फ्रायची ते पण सांगा. आणि आम्ही काल फिशिंगला गेलतो ते फिशिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट्स करून जरूर सांगा. माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. तुमच्यासाठी हे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते. तर मित्रांनो लाईक नक्की करून जा. आणि मित्रांनो तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते पण कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन नोटिफिकेशनचा जरूर दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटतील. आणि तर चला मित्रांनो भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.